महाराष्ट्राचे उत्कृष्ट संसदपटू ॲड.आशिष जयस्वाल यांनी दिल्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
च्या मनापासून शुभेच्छा. गणरायांचं आगमन झालेलं आहे आणि सर्व लोकांना सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
80,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि आता ही संख्या 90,000 ते 1 लाखपर्यंत भविष्यात जाईल असं मला अपेक्षित आहे. आणि आम्ही गावागावात खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरण्यासाठी शिबिर लावले होते आणि त्यामुळे लोकांना आम्ही गावात इलेक्शनमध्ये जशी बूथ लावतो तशी बूथ आम्ही लावले होते, त्यामुळे लोकांना सुलभपणे हे सर्व काम करता आलं आणि आता हा मोठा लाभ मिळाल्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला.
विरोधक असे बोलले जाते की ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ही केवळ निवडणुकीपुरता सीमित राहणार आहे, त्यानंतर ती बंद होणार आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांना असं वाटतं की जशी त्यांची स्वतःची भूमिका आहे तशी विरोधी पक्षाची तशी त्यांना सरकारची भूमिका वाटते. त्यांनी पूर्वी वीज माफ करू सांगितलं होतं शेतकऱ्याला, नंतर इलेक्शननंतर बदलून गेले. तर असं आपली सरकार करत नाही, तर आपली सरकार जे दिलेले शब्द आहे ते पाळते आणि इलेक्शनच्या पूर्वीच आता 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत शेतकऱ्यांना कृषी पंप फ्री दिलेला आहे आणि महिलांसाठी अनेक निर्णय सरकारने घेतलेले आहे, जे निर्णय लागू झालेले आहे. आणि त्यामुळे अनेकदा वेगवेगळ्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुन्हा सरकार आल्यानंतरही सुरू राहील. सरकार बदलली तर आपल्याला सांगता येत नाही, परंतु ही सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू राहील आणि त्यात वाढ देखील होईल.
आपल्या मतदारसंघामध्ये किती टक्के महिलांनी याचा लाभ घेतला आहे?
टक्केनुसार सांगणं योग्य राहणार नाही, पण 80,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांचे अर्ज आपण मंजूर केले आहेत.
आणि नुकताच आपल्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला उत्कृष्ट संसदपटू म्हणून, त्यावर आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे?
उत्कृष्ट संसद.
पुरस्कारासाठी मी काम करत नाही. विधिमंडळाची जी कमिटी आहे त्यांनी माझ्या नावाची निवड केली, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. परंतु विधानमंडळाच्या पुरस्कारापेक्षा लोकांचा पुरस्कार महत्त्वाचा आहे. मतदारसंघामध्ये आपण महाराष्ट्राच्या इतर आमदारापेक्षा किंवा इतर मतदारसंघापेक्षा उत्तम काम करू शकलो याचं समाधान जास्त मोठं आहे आणि ते करण्याचा मी प्रयत्न करेन.
आपल्या मतदारसंघातील काही BJPचे कार्यकर्ते आहेत, ते म्हणतात की शिवसेनेत येण्याकरिता एकनाथ शिंदे यांनी यांची निवड केली आहे, त्यावर आपलं काय मत आहे?
पहिली गोष्ट तशी आहे की ज्यांना अक्कल नाही आहे त्यांना आपण काही अक्कल सांगू शकत नाही. हे कुठल्या एका पक्षाच्या आमदाराला मिळालं नाही, तर उबाठाच्या लोकांना हा पुरस्कार मिळाला कुठल्या वर्षी, कुठल्या वर्षी काँग्रेसच्या लोकांना मिळाला आणि सर्वपक्षीय विधानसभा आणि विधान परिषदच्या लोकांची निवड हे राष्ट्रकुल संसदीय मंडळ करतं. आपल्याला सांगू इच्छितो, हा निर्णय राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखा यांचा आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळामध्ये ऑल पार्टीचे लोक असतात किंवा विधिमंडळाचा भाग असतात. तर ती विधिमंडळाचा भाग आहे किंवा कुठल्या एका पॉलिटिकल पार्टीचे लोक त्याच्यात राहत नाही. त्यामुळे दरवर्षी ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्या संदर्भामध्ये असं बोलणं हे राष्ट्रपती आणि विधिमंडळाचा अवमान आहे.
की आपल्या मतदारसंघातील BJPचे जे काही कार्यकर्ते आहेत, जर आपल्याला शिवसेनेकडून तिकीट मिळाली तर ते आपलं काम करण्यास असमर्थता दाखवणार आहे, त्यावर आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे आणि त्याकरिता आपण कशी मोर्चे बांधणी करणार आहात?
त्याच्यावर कुठलंही कमेंट मला करायचं नाही. 2, 4, 5 चोनके लोकांच्या बोलण्यावर मी लक्ष घालत नाही.
नवनवीन बातम्या पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.